शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणतात तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्ही सोयाबीन बघत आहात हे सोयाबीन आहे JS 9305 आणि कंपनी आहे दिव्यरत्न. आता कंपनी असा दावा करते की 90 ते 100 दिवसाच्या आसपास हे सोयाबीन काढणीसाठी येते. तर मित्रांनो, हे जे सोयाबीन आपल्या शेतात पेरलेली तारीख आहे 16 जून 2025 आणि आज म्हणजे मी ज्यावेळेस हा व्हिडिओ बनवतो आजची तारीख आहे 14 सप्टेंबर 2025, जेणेकरून लगभग ह्या व्हेरायटीला 3 महिने म्हणजे 90 दिवस कंप्लीट होत आलेले आहेत. तर आता ह्या व्हेरायटीचे, आता हे जे सोयाबीन आहे या सोयाबीनचे पानं पिवळे झालेले तुम्हाला दिसत आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे 90 दिवस झाले त्या सोयाबीनचे पानं पिवळे झालेले आहेत आणि थोडीफार शेंगसुद्धा पिवळी झालेली दिसत आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचे शेत बतकल असतील किंवा तुमच्या शेतामध्ये कुठून पाणी येत असेल तर तुमच्या शेतासाठी हे व्हेरायटी व्यवस्थित राहणार नाही. कारण हे जे तुम्ही व्हेरायटी बघता ह्या व्हेरायटीची उंची साधारणपणे 1.5 ते 2 फीटाच्या आसपास आहे, जास्त का नाही. परंतु तुम्ही ह्या व्हेरायटीचं बूड बघा एक वेळेस. हे जे आहे ना मित्रांनो, हे शेंगा आणि याचं खाल्ला अंतर मला वाटतं साधारण 3 इंचाचं आहे तेवढंच. आणि ज्यावेळेस तुमच्या शेतात कुठलं पाणी येतं त्यावेळेस तुमचं पाणी साधारणपणे शेंगाला ज्यावेळेस लागतंय ते पाणी ह्या शेंगायला, हे शेंग संपूर्ण खराब होऊन जाते. त्यामुळे जर तुमचे शेतं डाऊन असतील किंवा बतकल असतील किंवा कुठं ओढ्याच्या किनारी असतील तर तुमच्या शेतात ही व्हेरायटी काम करणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्हेरायटीला हँड कटिंगच केलं पाहिजे, कारण याची उंची खूप कमी आहे आणि शेंग ना बुडापासून शेंग आहे. हे बघू शकता, हे शेंग दिसते का तुम्हाला? दुसरं झाड बघा परत, ते बघा. तुम्हाला जर वाटत असेल की ह्या व्हेरायटीला आपण मिशनद्वारे हार्वेस्टिंग करू शकतो का, तर नाही मित्रांनो, कारण मिशन एवढ्या खाली जाणं शक्यच नाही, कारण 3 इंचाचा गॅप आहे, हे बघू शकता. आणि जर मिशन खालून जर घेतले मित्रांनो, संपूर्ण जे माती आहे ना, तर मिशनमध्ये माती येईल आणि सोयाबीनमध्ये सुद्धा माती मिक्स होऊन जाईल, जेणेकरून नुकसान आपलंच आहे. मी हे का सांगतो मित्रांनो, कारण लेबर चार्ज खूप वाढलेला आहे. व्हेरायटी एवढी काय खराब नाही मित्रांनो, कारण येलो मोजाक तरी ह्या व्हेरायटीला आतापर्यंत दिसत नाही आणि लागलेच एक 10-12 दिवसात ते सोयाबीन काढणीसाठी येतं.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आणि एक खासियत मित्रांनो, हे जे तुम्ही याच्या शेंगा बघता, हे याच्यामध्ये 3 सोयाबीनचे बिया आणि 4, एक मिनिट तुम्हाला दाखवतो इथे. हे बघा मित्रांनो, हे जे सोयाबीन आहे JS 9305, यामध्ये 1 2 3 4 सोले आहेत आणि 1 2 3 3 आणि 4 हे सोयाबीनचे यामध्ये बिया आहेत. आणि कंपनीचा असा दावा आहे, कंपनी म्हणण्यापेक्षा आपण जिथून हे बॅगा खरेदी करतो ते सावकार आपल्याला असं सांगतात की एकरी 9 ते 10 क्विंटल ॲव्हरेज देतं. आणि कुठंतरी खरं आहे मित्रांनो, कारण ह्याच्या ज्या शेंगा बघितल्यानंतर हे बघा मित्रांनो, आता हे सोयाबीन वाळत आहे आणि हे थोडंफार हिरवं आहे. आणि शेंग बघा मित्रांनो, शेंग पण छान आहे. शेतात गवत काही दिसत नाही, शेतकऱ्यांना कष्ट छान केले दिसत आहे. 1 2 3 4 1 2 3 आणि तुम्हाला 2 बिया मोजके दिसतील नाही म्हणा, ह्याच्यात 1 2 सगळीकडे 3 आणि 4 हे वरलं वाळत आहे. म्हणजे एक अर्धा 10 ते 12, 12 10 ते 15 दिवसाच्या आसपास सोयाबीन काढण्यासाठी येते, कारण खाल्लं सगळं पान पिकत आहे, थोडंफार वर हिरवा पाला आहे. आणि मला असं वाटतं की जर तुमचे शेतं व्यवस्थित असतील किंवा शेतात कुठलं पाणी येत नाही तर ही व्हेरायटी चांगली आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या शेतात ही व्हेरायटी पेरलेला असाल तर कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जर पेरण्याचा विचार असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. बघू शकता मित्रांनो, हा संपूर्ण प्लॉट 5 एकरच्या आसपास तरी आहे. हा बघा, चला तर मग मित्रांनो, घ्या तुमची तब्येतीची काळजी. आवडला व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत आवर्जून शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.